सिन्नर शहरालगतच्या नायगाव रोडवरील गोविंद गोपाळ लॉन्सजवळ अनेक वर्षांपासून डौलाने उभे असलेले वडाचे झाड सलगच्या पावसाने आणि वाऱ्यामुळे कोसळले आहे. या वटवृक्षाला वाचवण्यासाठी अनेक जणांचे प्रयत्न असफल ठरले. मात्र वारा आणि पाऊस किती भयंकर असेल याची प्रचिती या चित्रावरून येते. सोसाट्याचा वारा आणि सारखे सुरू असलेल्या पावसामुळे कमकुवत झालेला हा वटवृक्ष स्वतःच्याच भाराने कोसळला असावा अशी ग्रामस्थांची धारणा आहे. परिसरात झालेल्या तुफान पावसामुळे व सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हे भले मोठे वटवृक्ष मुळासकट जमिनीदोस्त झालेच. त्यासोबतच परिसरातील गोविंदनगर भागात जाणाऱ्या रस्त्याला तीन मोठे भगदाड पडले आहे. हे भगदाड धोकादायक बनले असून त्यामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये म्हणून नागरिकांनी भगदाडावर बाज ठेवला आहे. भर रस्त्यात हे ठेवलेले बाज आणि इतर साहित्याने नागरिक संभ्रम अवस्थेत आहे. मात्र या भगदाडामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी संबंधित प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तसेच उन्मळून पडलेले वटवृक्षाचे झाड बाजूला करून त्वरित रस्ता मोकळा करावा अशी मागणी देखील होत आहे. एस एन न्यूज साठी सुचल shitole.